माजगाव परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात व्यक्ती जखमी झाल्यानंतर परिसराचे करण्यात आले ड्रोन सर्वेक्षण. उपवन संरक्षक अमोल सातपुते यांची प्रत्यक्ष घटनास्थळी भेट. माजगाव परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात एक व्यक्ती जखमी झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर सातारा उपवन संरक्षक अमोल सातपुते यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन जखमीची विचारपूस केली. यावेळी परिसराचे सखोल निरीक्षण करण्यासाठी ड्रोन सर्वेक्षण करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. पाटणचे आर एफ ओ राजेश नलवडे यांच्या सूचनेनुसार आज पाटण आर आर टी टीमने ड्रोनच्या साह्याने माजगाव परिसराचे संपूर्ण निरीक्षण पूर्ण केले. या ड्रोन सर्वेक्षणाद्वारे परिसरातील घनदाट झाडेझुडपे, संभाव्य हालचालीचा मागोवा आणि बिबट्याच्या उपस्थितीबाबत महत्त्वाचा डेटा गोळा करण्यात आला. वनविभागाकडून नागरिकांना कोणत्याही अफवा पसरवू नयेत, जंगल परिसरात जाणे टाळावे, संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. वनविभाग माजगाव परिसरात बिबट्याच्या हालचालीवर सतत लक्ष ठेवून पुढील उपाययोजना सुरू आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.